नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे पिंपरी पेंढार नवलेवाडी येथून. गोळेगावचे व्यापारी राजेंद्र वराडी यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त गरजू आजी आजोबांना डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आधार काठ्यांचं वाटप केलंय. सामाजिक जाणीवेतून राबवलेला हा उपक्रम अनुकरणीय व कौतुकास्पद असल्याचं मत डिसेंट फाउंडेशनचे सचिव फकीर आतार यांनी बोलताना व्यक्त केलंय. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, प्रकाश नवले, नवनाथ नवले, संजय नवले, लक्ष्मण ढगे, स्वप्नील पवार, खंडू नवले आदी मान्यवर व ग्रामस्थ, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, पिंपरी पेंढार.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.